ठिबक सिंचनाची पाईप काढण्यासाठी गेलेल्या करवीर तालुक्यातील कारभारवाडी इथल्या प्रदीप तुकाराम पाटील यांचा भोगावती नदीमध्ये बुडून मृत्यू झाला. पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नसल्यानं ही दुर्दैवी घटना घडली. करवीर तालुक्यातील कारभारवाडी गावातील शेतकरी प्रदीप तुकाराम पाटील हे नदीकाठावर असणाऱ्या शेतामध्ये ठिबक सिंचनसाठी टाकलेल्या ऊस क्षेत्रातील पाईप काढण्यासाठी गेले होते. दरम्यान संततधार पावसामुळे भोगावती नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढत आहे. त्यातच प्रदीप ठिबकच्या पाईप काढण्यासाठी नदीपात्रात उतरले होते. मात्र पाईप काढत असताना पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नसल्यानं त्यांचा भोगावती नदीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. प्रदीप उशिरापर्यंत घरी आले नाहीत, त्यामुळे कुटुंबियांनी नदीकाठच्या शेतामध्ये शोधाशोध केली. त्यावेळी त्यांचा मृतदेह पाण्यामध्ये सापडला. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली आहे. प्रदीप पाटील यांच्या मृत्यूनं कारभारवाडी गावावर शोककळा पसरली आहे.